कोल्हापुरातील शाहूपुरीमधील वाइल्डर मेमोरियल चर्चच्या मागे रग्गेडियन फिटनेस मल्टिप्लेक्स जिम अल्पावधीतच नावारूपाला आली आहे. ही जिम 24 तास आणि वर्षातील 365 दिवस सुरू असल्यानं सुट्टीचा कोणताही अडथळा येत नाही. विशेष म्हणजे 25,000 स्क्वेअर फुटाच्या प्रशस्त जागेत असलेल्या या जिममध्ये स्ट्रेंथ आणि weight area, cardio zone, open garage, functional zone, grass yard आणि डान्स स्टुडिओ असे विविध विभाग सज्ज असून आरोग्य आणि व्यायाम या संदर्भातील एकाच छताखाली सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध असल्यानं या जिमकडं व्यायामप्रेमींचा ओढा वाढलाय. कोल्हापुरातील शाहूपुरी वाइल्डर मेमोरियल चर्चच्या मागे रग्गेडियन फिटनेस मल्टिप्लेक्स ही अत्याधुनिक जिम सुरू करण्यात आली आहे. 24 तास आणि 365 दिवस सुरू असणारी कोल्हापुरातील ही पहिलीच जिम आहे. विशेष म्हणजे सार्वजनिक सुट्ट्या, सणवार या दिवसांमध्येही जिमचे दरवाजे नेहमी उघडे असतात. रग्गेडियन फिटनेस मल्टिप्लेक्समध्ये बरेच वेगवेगळे विभाग आहेत, ज्यामध्ये स्ट्रेंथ आणि weight area, cardio zone, open garage, functional zone, grass yard आणि डान्स स्टुडिओ असे विभाग आहेत. त्यामुळं आरोग्य आणि व्यायामाशी निगडीत सर्वच गोष्टी एकाच छताखाली मिळतात. शिवाय रग्गेड कब ही लहान मुलांची फिटनेस अकॅडमी आहे, ज्यामध्ये 4 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलामुलींसाठी आरोग्य आणि व्यायामाचं शास्त्रशुद्ध मार्गदर्शन केलं जातं. स्ट्रेंथ आणि वेट एरिया विभागात स्टारट्रेक कंपनीच्या ह्युमन स्पोर्ट इन्स्पिरेशन आणि लिव्हरेज श्रेणीच्या अत्याधुनिक मशिनरी आहेत, ज्यामध्ये 120 पाऊंडपर्यंत डंबेल्स उपलब्ध आहेत. तसंच 25पेक्षा जास्त अत्याधुनिक मशीन्स आणि बेंचेस या विभागात आहेत. तर 2500 स्क्वेअर फुटाचा कार्डिओ झोन इथं असून त्यामध्ये अत्याधुनिक स्टारट्रेक ऑक्टेन श्रेणीच्या मशीन्स आहेत. तसंच treadmill, lateral, rowing machine, cross trainers, stairmill, skiing machine, air bike, turbo trainers आणि रेकम्बट बाईक्स अशा अनेक अत्याधुनिक मशिनरी या विभागात आहेत. तर फंक्शनल झोनमध्ये ग्रुप बॅचेसद्वारे केटलेबेल, ट्रॅम्पोलिन, स्टेपर, स्विस आणि मेडिसिन बॉल, कोअर यांसारखे विविध प्रकारचे व्यायाम करून घेतले जातात. ग्रॉस यार्ड आणि जॉगिंग एरिया हा परिसर 7500 स्क्वेअर फुटाचा असून त्याबरोबरच साधारण 100 मीटरचा जॉगिंग ट्रॅकसुद्धा या एरियामध्ये दिला गेलाय. तर संपूर्णतः वातानुकूलित असणारा योगा आणि झुंबा स्टुडिओ अत्याधुनिक असून त्यामध्ये योगा, झुंबा यांच्या बॅचेस घेतल्या जातात. शिवाय मोकळ्या आणि निसर्गरम्य वातावरणात व्यायामाची मजा घेण्यासाठी ओपन गॅरेज हा झोन बनवलाय. आपल्या मागणीनुसार रग्गेडियन आपल्याला वैयक्तिक ग्रुप बॅचेस सुद्धा उपलब्ध करून देतात. याशिवाय योगा, विविध प्रकारचे इन हाऊस खेळ आणि कॅफेसुद्धा या जिममध्ये आहे. 30 तज्ज्ञ प्रशिक्षकांची टीम मार्गदर्शन करण्यासाठी इथं कायमस्वरूपी उपलब्ध आहे. त्यामुळं व्यायामप्रेमींचा ओढा रग्गेडियन फिटनेस क्लबकडं वाढला आहे.